हॅलो फ्रेंड, मी अपर्णा. उद्या आहे तेवीस मे दोन हजार चोवीस गुरुवार, म्हणजेच आपण ठेवलेली आहे प्रतियोगिता खेळ पैठणीचा स्त्री अस्तित्वाचा, कोण बनणार स्मार्ट सुनबाई आणि स्मार्ट मॉम. तर माझी सर्व माझ्या माता भगिनी, माझ्या मैत्रिणींना आग्रहाचं आमंत्रण आहे. स्वतःसाठी वेळ द्या, प्रत्येक क्षण हा भरभरून जगा, कारण गेलेली वेळ ही परत वापस येणार नाही. आज आपण जशा आहोत तशा उद्या नसणार आहोत, म्हणजेच आपण माहिती <laughs> त्यामुळे सर्वांनी प्रत्येक क्षण हा एन्जॉय केला पाहिजे. आम्ही ज्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करतो आहोत त्याच्यामध्ये सहभाग नोंदवा आणि या क्षणांना आपण एकदम अविस्मरणीय बनवूयात. वेळ आहे संध्याकाळी पाच वाजता. ठिकाण गजानन बाबा मंदिरजवळ हिंगोली रोड, नवीन झालेली बी टी एम हॉटेल. सर्वांनी सहभागी व्हा. उद्या म्हणजेच तेवीस मे दोन हजार चोवीस गुरुवारला बी टी एम हॉटेल ठीक पाच वाजता. आपण नोंदणी फी ठेवलेली आहे दीडशे रुपये, कारण फ्रीला महत्त्व नसतं. त्यामुळे त्यामुळे उद्या पाच वाजता या, त्याचं नाव द्या आणि एन्जॉय करा. तर आम्ही वाट बघतोय, नक्की या. बाय.